मी देखील त्यावेळेस सभागृहात म्हणालो होतो तेव्हा दादा आम्ही दोघत होतो आम्ही म्हणालो आम्ही दोनशेपेक्षा जास्त आमदार निवडून आणून तर मी शेती करायलाच आहे पुन्हा बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो देवेंद्रजी म्हणाले होते मी पुन्हा येईन पुन्हा येईन ते पुन्हा आले त्यांचंही अभिनंदन त्यांनी आपला शब्द पूर्ण केला आणि पण अध्यक्ष महोदय काय म्हणाले नव्हते मगाशी आपण उल्लेख केला मी पुन्हा येईन पण ते पुन्हा आले आणि याचा आनंद सर्वांनाच आहे अडीच वर्षात त्यांनी केलेलं काम आपल्या समोर आहे तोही शब्द आम्ही पूर्ण केला आणि त्यानंतर दादा आले त्यामुळे त्याच्यामध्ये बोनस आलाय दोनशे आम्ही सदतीस झालो आणि म्हणून खऱ्या अर्थाने शेवटी हे जनता जनार्दनावर असतं